नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सोनसाखळी हिसकावताना प्रतिकार करणाऱ्या पिंपरीतील व्यावसायिकावर गोळीबार करणाऱ्या आरोपीला पकडण्यात पिंपरी चिंचवड पोलिसांना यश आलंय. विशेष म्हणजे हा आरोपी पुजारी गँगचा शूटर असल्याची माहिती आता समोर आली. रवींद्र घारे असे आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एक पिस्टल आणि 11 जिवंत काडतुसही पोलिसांनी जप्त केली आहेत. काही दिवसांपूर्वी रवींद्र घारे यानं पिंपरीतील एका व्यावसायिकाच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावण्याचा प्रयत्न केला. या व्यावसायिकाने प्रतिकार केल्याने भर दिवसा बाजारातच आरोपीने व्यावसायिकावर गोळीबार केला. ही गोळी व्यावसायिकाच्या पायाला लागली. या घटनेनं शहरभरात एकच खळबळ उडाली. कायदा आणि सुव्यवस्था राहिली नसल्याचे आरोप पोलिसांवर करण्यात आले. त्यामुळेच पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध सुरू केला. गोळीबार करताना रवींद्र घारे यांनी हेल्मेट आणि रेनकोट घातला असल्यानं त्याचा शोध घेण्यात अनेक अडचणी आल्या. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांना आरोपीला पकडण्यात यश आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक पिस्टल आणि 11 जिवंत काडतुसही जप्त केली. हाच रवींद्र घारे कुख्यात पुजारी गँगचा शूटर आहे. त्याच्यावर 25 पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये एक हत्येचा गुन्हा असून गोळीबाराचे 6 गुन्हे दाखल आहेत. सध्या तो नवी मुंबईतील बांधकाम व्यावसायिकावरील गोळीबार प्रकरणी आणि मकोका अंतर्गत फरार होता. मात्र अनेक दिवसांपासून तो आर्थिक अडचणीत होता आणि त्यामुळे तात्काळ पैसे मिळवण्याच्या उद्देशानं त्यानं सोनसाखळी चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि तिथेच त्याने गोळीबार केला आणि अखेर कसून तपासाच्या अंती मालमत्ता विरोधी पथकानं त्याला बेड्या ठोकल्या.
1 तारखेला 1/8ला दुपारी 1 ते 2च्या मध्ये जे ओमकार जनरल स्टोअर्स आहे, जे की पिंपरी गावामध्ये आहे, बाजारपेठेमध्ये आहे, तिथे फायरिंगची घटना घडली होती. तर त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्यांनी चेन ओढायचा प्रयत्न केला होता त्या व्यापाऱ्याचा आणि त्याच्यामध्ये त्या व्यापाऱ्यांनी जेव्हा त्याला प्रतिकार केला त्याच्यानंतर या इस्माने त्याच्यावर फायरिंग केलं होतं आणि त्यांनी जवळपास हेल्मेट घातलेलं होतं, काळं जॅकेट घातलेलं होतं आणि मोटरसायकलवर होता तो. आणि त्यांनी आधी येऊन दुकानात फ्रुटी आहे का असं विचारलं. दुकानदार फ्रुटी देत असताना ह्यांनी मग बंदुकीचा धाक दाखवून त्याची चेन घ्यायचा प्रयत्न केला, पण दुकानदाराने बऱ्यापैकी प्रतिकार केला. त्याच्यानंतर मग हा पळून गेला. तर ह्याचा शोध आमचे जे PI Dhamal आणि त्यांची टीम आहे त्यांनी CCTV फुटेजच्या आधारे त्याचा शोध घेतला आणि हा आरोपी जो आहे हा रवींद्र भाऊसाहेब घारे हा 40 वर्षाचा आरोपी आहे आणि याच्यावर जवळपास 25 गुन्हे आहेत आणि विशेषतः वाहन चोरी, फायरिंगच्या त्याचे 6 इन्सिडेन्सेस आहेत. तो रबाळेच्या फायरिंगमध्ये आता वॉन्टेड आहे आणि त्याच्याकडून सोन्याची चेन पण हस्तगत करण्यात आलेली आहे, 2 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले आहे, एक गावठी पिस्तूल हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि 11 जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आले.
रवी गँग सोबत याचे संबंध कधीपासून आहेत आणि पिंपरी चिंचवड
हा 2008पासून जेलमध्ये होता मोकाच्या केसमध्ये. तर त्यावेळी त्याचे तिथं संबंध आले होते आणि त्यांचे जे काही कनेक्टेड लोक आहेत सुरेश पुजारीचे, त्यांच्याकडून त्यांचे ह्यांचे संबंध असल्यामुळं त्यांच्याकडून ह्याला वेपन मिळालं होतं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.